नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्य पाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. नवरात्र चालू आहे, मग उपवासाला सारखी खिचडी खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर आज आपण उपवासाचा बटाटा वडा ही रेसिपी घरच्या घरी कशी बनवायचं ते पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी उकडलेले बटाटे घेतले आहेत पाच, अर्धा वाटी सुकं खोबरं ते मी भाजलेलं आहे, अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट, अर्धा वाटी वरीचं पीठ घेतलं आहे, हिरव्या मिरच्या चार आणि एक चमचा जिरं घेऊन त्याचा ठेचा केलेला आहे, दोन चमचे लाल तिखट मसाला, चवीनुसार मीठ. तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता सोललेले बटाटे घालून घेऊ. आपण हे आपण आता बटाटे मॅश करून घेऊ हाताने. हाताने हे मॅश करायचे आहेत. आपले बटाटे मॅश करून झालेले आहेत. आपण आता त्याच्यामध्ये मिरची आणि जिऱ्याचा ठेचा घालून घेऊ. एक चमचा लाल तिखट मसाला, चवीनुसार मीठ घालून घेऊ. हे मिश्रण मिक्स करून घेऊ आपण आता हे आपण आता हे मिक्स करून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ, मिक्स करून घेऊ. आपली वड्याची भाजी तयार झालेली आहे. आपण आता या भाजीचे वडे तयार करून घेऊ. असे हे हाताने वडे करून घ्यायचे, असे वडे करून घ्यायचे. आता आपण उपवासाची लाल सुकी चटणी बनवून घेऊ. इकडे मी मिक्सरचं भांड घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता भाजलेलं सुकं खोबरं घालून घेऊ. मग लाल तिखट मसाला घालून घेऊ, चवीनुसार मीठ, शेंगदाण्याचा कूट. हे आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊ. आपली उपवासाची लाल सुकी चटणी तयार झालेली आहे. आपण आता बटाटा वड्याचं बॅटर तयार करून घेऊ. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता वरीचं पीठ घालून घेऊ, चवीनुसार मीठ. हे मिक्स करून घ्या. आता आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेऊ.
थोडं थोडंच पाणी घालायचं आहे ह्याच्यामध्ये. पिठाची कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे. आपलं वड्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण उपवासाचे वडे बनवायला सुरुवात करू. वरीच्या पिठामध्ये मी हळद घातलेली आहे. आपण आता हे वडे त्याच्यामध्ये घोळवून घेऊ. असे हे घोळवून घ्यायचे. आता आपण हे तेलामध्ये डीप फ्राय करून घेऊ. आपले उपवासाचे बटाटा वडा तयार झालेला आहे. माझा हा उपवासाचा बटाटा वडा ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.